तर दादानी बघा घेतलंय कटलं कापायला. कटले बघा कसले मोठे मोठे आहेत. तर आपली कोंबडी एक नंबर शिजली ही बघा. नमस्कार, जय महाराष्ट्र. कसे आहेत मित्रांनो? मस्त ना? तर स्वागत आहे आजच्या एक नवीन ब्लॉगमध्ये. तर आजचा आपला ब्लॉग आहे फिशिंग, कुकिंग आणि बरंच काही आहे. तर व्हिडिओमध्ये जर कंटिन्यू राहा, व्हिडिओ बघाल. आणि दर्शन तर आला आहे नाईटला पुन्हा एकदा. आणि इकडे तुमचा बाबा पण आहे, आज फॅमिली मेंबर सर्व आहेत, बाबा आहे आणि इकडे सौम्या पण आहे. आज आपण करणार आहोत मोठी पार्टी, जंगी पार्टी आहे. तर दादा तिकडे कोंबड्या कापतोय, आपण आपण तळ्यात मच्छी पहिली पकडून घेऊया. मग दादा काय करतोय ते दाखवता. पहिले आपण मच्छी पकडूया. तर चला मच्छी पकडायला जाऊया. गली तर टाकलंय, बघूया आता नेतोय काय. हा बघा कसला लागलाय कटला फंटूस. साईज बघा फंटूसची. ठीक आहे, आधीचा बघा हा फंटूस गल तोडून गेला होता. हे बघा याच्यात गल अटकलेली आहे. हे बघा, ही गला तोडून जात होती म्हणून दुसरी सांगली. हा बघा याला एक आधीचा गल तोडून गेला होता. तर आता कटले आपले धरून झालेत. तर आता जाऊया आपण याला कापायचं आहे. तिकडे दादा काय तयारी करते ती बघूया. तर आपली मंडळी चिकन साफ करून घेतलं. हे बघा आपण एक एक किलोचे म्हणजे छोटे पीस आणले आपण तंदुरी भाजण्यासाठी. मस्त दादानी साफ करून घेतलेत. दर्शन तिकडे साफ करतोय. आणि चिकन आपला हा साफ करून झालाय. आता कट करून घेऊ आपण हा. दोन्ही माणसं जोरदार कामाला लागली, त्यामुळे आता चिकन तर साफ करून झालाय. तर मच्छी काढली आपण तल्यातनं, बघितली तुम्हाला दाखवली. या मच्छी आपले कटले मोठे, ते पण साफ करायचे आहेत. आणि मग आपण हे भाजणार आहोत. पोपटी पण लावायची आहे आणि व्हेज आपला व्हेजचा पण आयटम चालू आहे तिकडे. सर्व काही बघायला भेटेल, फक्त व्हिडिओची पूर्ण मजा घ्या. तर चला आता तिकडे जाऊया, म्हणजेच आपली व्हेजची व्हेजची तयारी करूया. आपला व्हेजचा आयटम आहे आज, म्हणजे आपण हा पण आयटम भाजून करणार आहोत. तर हे बघा, ह्याच्यासाठी आपण शिमला मिरची घेतलंय, कांदा आहे, बटाटा आहे, पनीर आणि रताळा असं हे व्हेज घेतलंय. त्याच्यानंतर हा लसूण आणि आला ठेसून घेतलाय बघा इकडे मस्त.
हा ठेसून घेतलाय. त्याच्यानंतर आता याच्यात आपण मसाला ॲड केलेत, हळद, मीठ, ब्लॅक पेपर, चाट मसाला आणि मसाला आणि दही, हे पूर्ण आता मिक्स करून घेतो मी. आणि मग याच-, हे सर्व आपण जे पनीर व्हेज बनवण्यासाठी जर घेतलेत याच्यात मिक्स करायचं आहे. त्याच्यानंतर पुढे काय बनवायचं आहे हे तुम्हाला मी दाखवतो, काय पुढे बनवायचं आहे ते आपल्याला. पहिला मी मसाला करून घेतो, कारण आपल्याकडं माणसं आहेत पण सर्व प्रत्येकाला काम वाटून दिलेलं आहे. तर काय झालं आहे, माणसं प्रत्येकाला वाटून काम दिलेलं आहे, कारण आता एक जण मच्छी साफ करतोय, एक जण गेलाय जाळी आणायला, मी इकडं व्हेजचं करतोय, दर्शनला सांगितलंय चूल पेटवायला, अशी कामं प्रत्येकाला वाटून दिलीत. त्यामुळं परत माझ्याकडं माणूस आता अवेलेबल नाही पटकन शूट करण्यासाठी, तर मी एकटाच करतोय. तर आता हे मी करून घेतो, नंतर थोडंसं तुम्हाला परत भेटतो. हा बघ, आता मी पूर्ण मसाला एकत्र करून घेतोय आणि मग आपल्याला त्या व्हेजला या व्हेजला लावायचा आहे. तर मसाला रेडी करून घेतो आणि मग तुम्हाला भेटतो. हा मसाला बघा मस्त लाल झाला आहे आणि मस्त वास सुटलाय, हा पूर्ण रेडी करून घेतो. तर मित्रांनो आता फायनली आपला सर्व मसाला बघा रेडी मस्त झाला आहे, वास पण मस्त मसाल्याचा सुटलाय. आणि हे बघा आपला व्हेज कबाब बनवायचे आहेत आपल्याला, त्यासाठी आपण रेडी करून घेतलेला आहे. आता काय करायचं आहे, आपण एक एक भरून घेणार आहोत. तर आता हे बघा त्याच्यात मिक्स करायचो पूर्ण सर्व आणि भरून घेतो. हा बघा असं पूर्ण. तर आता हे सर्व करून घेतो. बघा हे असं करणार आहे. तर हा रताळा आहे, त्याच्यानंतर आपण एक कांदा भरणार आहोत, एक कांदा भरलाय. त्याच्यानंतर हा बटाटा आहे आपला, आपण एकदम साध्या पद्धतीने बनवलाय. त्याच्यानंतर, अं, शिमला आहे, शिमला मिर्च हे बघा. त्याच्यानंतर पनीर आहे आपला. त्याच्यानंतर परत एक आपल्याला बटाट लावायचा आहे आणि लास्ट आपला रताळा. स्टिक मोठ्या नाही लावल्यात कारण पातळ भेटले आपल्याला स्टिक. तर फायनली आप-, फायनली आपला बघा व्हेज कबाब बनवून झालेला आहे. तर मी आता हे सर्व बनवून घेतो आणि नंतर फॉईल, फॉईल पेपरने आपण पॅक, पॅक करणार आहोत, तेव्हा तुम्हाला भेटतो. तर मी आता पूर्ण रेडी करून घेतो. दर्शन रेडी झालाय कबाब आणि आता ठेवतो याच्यात आणि हा फॉईल पेपरने पूर्ण गोल करायचा आहे. हा बघा आपला हा रेडी झाला मस्त. त्यात मी सर्व करून घेतो. हे बघा आपलं किती झालेले आहे, कारण आपले फॅमिली मेंबर्स एवढे आहेत की प्रत्येकाला एक एक आला पाहिजे, त्याच्या हिशोबाने हे बनवलेले आहेत. तर हे दोन रेडी झाले पीस आपले. हे बघा, तर हे तर पूर्ण करून घेतो आणि मग तुम्हाला मी चुलीजवळ म्हणजे आपली चूल पेटत ठेवलेली आहे तिकडे गेल्यावर भेटतो. तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा, तर मित्रांनो आपले दहा कबाब रेडी झालेत. आता आपण चाललोय चुलीवर भाजायला. तर मित्रांनो आपल्या आता चला भाजायला जाऊया. हे बघा आपले कबाब कसले रेडी झाले. तर हे बघा चूल तिकडे पेटवलं, आधीच शेकत बसली माणसं आपली.
माझा मोबाईल आहे इकडे.
तर हे बघा आपले कबाब लावतोय आता.
दादा टॉर्च मार जरा इकडे वरती ती. दादा हा,
पटापट ठेवा आणि कबाब आपले कधी रेडी पुढची तयारीला लागूया, कारण आपल्याला खूप काही आयटम आहेत आपले अजून रेडी व्हायचे.
पुढची तयारीला लागा. अजून पब्लिक जरा जास्त आहे, त्या दिवशी दोघंच होतो आपण.
तर हे बघा कबाब आपले रेडी झालेत आता. आता हे कबाब दर्शनला सांगतो शिजवायला, आणि आपण आता चिकन चिकनचा पोपटी करायची आहे पहिले आणि मच्छीचा आहे.
करून घ्या तुम्ही, आम्ही सगळं बघतो काय ते.
पहिले आता मच्छीचा करायला जाऊया, मग चिकनचा करू. आत पण आता मस्त भडकलंय. तर आता हे थोडे उशिराने एक दोन मिनिटांनंतर आपण पलटी करू. आता पहिला ही साईड होऊन होत्या, शिजू द्या, मग आपण पलटी करू. तर दर्शनला आता देतोय कमांड हातात किंवा आता तू सांभाळ, मी जातो तिकडे पुढे.
आरामात ये, काय लवकर येऊ नको. किती वेळात होईल?
किती बघ आता वाजलं किती बघ,
पनीर आहे ना?
पनीर लगेच होईल हो. आपल्या तिकडे कबाब रे. तर आता पार्टीसाठी पार्टी तर जोरदार चालू आहे. कबाब आपले व्हेज चालू आहे तिकडे. आता कटले भाजायचे पहिले, नंतर आपले हे बघा कटले भाजू, त्याच्यानंतर पोपटीचा आयटम आहे, आणि त्याच्यानंतर आपण दोन कोंबड्या अख्ख्या ठेवल्या आहे भाजण्यासाठी. तर असा पूर्ण आयटम होणार आहे. तर पहिला एक तो आयटम चेक खायचा, मग हा खाऊ. तर पहिला आता कटले बनवायला घेतोय आपण. आता कटले बनवायला स्टार्ट करतोय. लसूण आणि आला चेचून घेतोय आणि दर्शन आले मसाला घेऊन तो मॅरिनेट करून आपण ठेवू आणि थोड्या उशिरानं स्टार्ट करू. फॉईल पेपर आणलाय आणि आपण सर्व आज आयटम फॉईल पेपरने बनवणार आहोत. तर आता रेडी करतोय.
तो लागतो सांगतो. हा पेटला नाही अजून, पेटतो पेटू दे.
पेस्ट घेतली नाही कारण आपला लसूण चांगला लागतो आणि आळा लागतो, पेस्टनी मजा वाटत नाही खायला.
पलटे मारल्यास इकडचे इकडे घेतल्यास आणि इकडे धक नव्हती लागत जरा, नंतर फिरव जरा ते.
तर लसूण
लो धकला तर तिकडचं जास्त शिजतं आणि धक जास्त आहे ना ते लोला घे, आणि इकडचं जे ते हायला घे.
आज आम्ही पार्टीला माणसं जास्त बोलवली नाही कारण आज पूर्ण फॅमिली मेंबर आहेत. काल आम्ही चौघ तिघ जणच होतो, आज पूर्ण फॅमिली आहे, त्यामुळं एवढा तर पाहिजेच.
ते तिकडचा एक सिंगल आहे त्याला धकच नाही वरचा, त्याला घे.
तर फायनली आपले व्हेज कबाब रेडी झाले. तर आता पिंट्याला सांगते काढायला, म्हणजे बाजीकडे सांगते काढायला, तर काढून घेतोय. आपलं व्हेज कबाब कसे झाले ते बघूया, कारण उपासवाल्यांसाठी गुरुवार चालू आहेत ना, तर उपासवाल्यांसाठी हा आयटम बनवला आपण, कारण प्रत्येकाला नाराज नको व्हायला, प्रत्येकाला काहीतरी खायला भेटला पाहिजे. तर बघूया कसं झालंय खोलून. अरे वास तर एक नंबर. हे बघा मस्त सुजलाय, एक नंबर वाटतंय. खूप गरम आहे.
एक नंबर रताळा शिजलाय. त्याच्यानंतर कांदा आहे, बटाटा आहे आणि मेन पनीर. तर या खायला एक नंबर झालाय. चुलीवरचा आयटम, परत चुलीवरचा आयटम चांगलं होते, तुम्हाला पण माहिती आहे. ते आम्ही खाऊन घेतो. आता नंतर कटल्याला भेटू आपण. तर आता दादानी बघा घेतला एक कटलं कापायला. कटलं बघा कसलं मोठे मोठे आहेत. हे बघा असे आपले साफ केले, ते बघा हे साफ मस्त केले. तर याच्यात मसाला भरायचा आहे आपल्याला आणि यांना पण करतो. आता हे सगळं आपण साफ करून घेऊ द्या. साफ करून घेतला की आपण मसाला भरू. त्याच्यानंतर तुम्हाला फॉईल पेपरमध्ये आपण पॅक करणार आहोत आणि मग भाजणार आहोत. तर थोड्या उशिराने पुन्हा मी भेटतो तुम्हाला मसाला भाजताना, कारण आता आपला एक काम ऑलरेडी चालू आहे तिकडे, तो कंप्लीट करूया आणि मग भेटूया. आता आपले मसाले रेडी करतोय आता. तर घेतलाय ब्लॅक पेपर आहे, धनिया पावडर आहे, जिरा पावडर आहे, चाट मसाला आणि मीठ आहे. आणि आपला एक आगरी कोली मसाला घेऊन येतो, पण तो आणला नाही तर तो पण घेऊन येतो. आणि हे सगळं मिक्स करून कटल्याला लावायचं, फंटुसांना पूर्ण लावायचा, पॅक करायचा. तर आता मी मसाला बनवून घेतो. मसाला
अरे पेंडा ना जाऊ द्या बरोबर.
ठीक आहे. कुठे काय म्हणायला घेतो सुरुवात. तर पहिला आपला लसूण आहे, हा लसूण मी थोडा याच्यात टाकतोय आणि तो अर्धा आपण मच्छीला लावून नंतर. काय चाट मसाला घेतलाय थोडा, त्याच्यानंतर धनिया पावडर टाकतो, ब्लॅक पेपर आहे
अंकिता पण हॅलो. नको.
आणि मीठ. थांबा, आपला मसाला रेडी झालाय. हा बघा मस्त. थोडासा पेस्ट थोडा पातळ करतोय कारण मच्छीवर लावायचा आहे. हा बघा हा मस्त झालाय. हा मच्छीला लावायचा आहे बघा, एक आपल्या कटल्याला लावायचा आहे.
थांबव. हा बघा मस्त दोन्ही साईडचे लावायचं आपल्याला.
चिकन चिकन
हा बघा मस्त आपला कटला मसाला लावून झालाय. याला मी आता फॉईल पेपरमध्ये लावून घेतो. तर हा बघा हा आपला फॉईल पेपरमध्ये मस्त ठेवला आहे आणि त्याला आता रॅप करायचा आहे. डबल कापड फॉईल पेपर वापरायचा आहे, कारण पहिला कापड जळून जातो, दुसऱ्या कापडमध्ये शिजतो, त्यामुळं दुसरा पण कापड लावून घ्यायचा आहे त्याचा. तर हा बघा आपला हा रेडी झाला आहे. आता मी हे आपले कटले सगळे रेडी करून घेतो. तर हे बघा मच्छी रेडी झाली आपली भाजायला फंटूस. आता आपली पेंट्या आग पेटवलेलीच आहे, तर त्याला आता भाजायला देतो. हा भाजून झाला की आपण तंदूर बनवणार. हे बघा अख्खे अख्खे कोंबडी ठेवली बघा.
ए बेटा, असं आणू काय भिंतीला लावायचं
तर हे पूर्ण यांना पण पूर्ण मॅरिनेट करायचं आहे आणि त्याला मॅरिनेट करून ठेवून देणार अर्ध्या तासासाठी, कारण हे खाल्लं की ते खायचं आहे असं पूर्ण संपवायचं आहे.
त्याच्याला
थर्टी फर्स्टची पार्टी आहे, पार्टी वाटली पाहिजे. तर आता चला भाजायला. ती बघा आग पेटली, सौम्य आणि सौम्य तिथंच आहेत दोघा पण. तर हे बघा आपले कटले रेडी झालेले आहेत. तर फायनली आता बसून घेऊया.
थोडं आणि
आपल्याकडे जाली नसल्यामुळं जे आहे त्याच्यातच काम चालू आहे आपला. तर हे बघा आग पेटली आता आपली, आणि हे बघा आता कटले शिजत ठेवलेले आहेत.
अबो
आता हे एक दहा पंधरा मिनिटं पंधरा वीस मिनिटं जातील शिजायला, त्याच्यानंतर रेडी होतील. आता तुम्हाला पलटा पलटवताना दाखवतोय मध्ये मध्ये. तर ही बघा फॅमिली इकडे आहे आमची, अर्धी फॅमिली व्हिडिओ कॉल चालू आहे, अर्धे मास्तर आलेत आमचे मेन.
हात वर का रे, हात वर करा.
हा हे बघा
हे पण घेऊन आले का?
मास्तरने आणलाय आपलं काम.
तिकडचं काम केलाय. हो माहित.
तर असो पॉवर ऑफ पहिला याची आज गरज नाही आपल्याला. तर आज आमची अर्धी मेंबर आलेत, अर्धे मेंबर आता व्हिडिओ कॉलवर चालू आहेत, कारण काही काहींना टाइम भेटेल तसे आलेले आहेत. आणि हे बघा मेन आपलं काय चालू आहे, कटले शिजत आलेले आहेत आपले, आणि थोडेसे आपण खाणार पण आहोत. अभिषेकला येणार होता पण त्याला आज टाइम मिळाला नाही म्हणून तो पण आला नाही. हा तर हे बघा आता एक पाच दहा मिनिटं अजून आपण शिजवणार आहोत आणि मग आपले रेडी होणार आहेत. त्याच्यानंतर आपण चिकन करीकडे बघणार.
हा मसाला बनवायला घेतलाय आपला आणि मसाला रेडी आहे तंदुरीचा. तर आता पोपटीचा मसाला मॅरिनेट करून झालाय आणि आता पिंट्याला लावणार आहे पोपटी. त्याला आता मसाला लावलेला बनवून दिलाय. हा बघा, ही मोरचं सायकल मोरचं. आणि आता शेंगा आहेत, आपण दोन किलो शेंगा आणल्यात आणि एक किलो मटरच्या शेंगा आणल्यात, आपण तीन किलो आहे. आणि हा चिकन आहे आणि अंडी टाकणार आहोत. आता हा पिंट्या बनवायला देतोय, पिंट्या बनवणार आहे, ते पण तुम्हाला दाखवतो मी. जा पिंट्या बनव. तर आमची पोपटीची सुरुवात झालेली आहे पिंट्या धुवायला. कशी भरताय ते बघा तुम्ही आता. प्रत्येकाची पद्धत वेगळी वेगळी आहे पोपटी भरण्याची. तर हा पिंट्या कसा होता बघा, वालाच्या आणल्या आणि मटर आणलं. मटर पोपटीमध्ये चांगली शिजतो, त्यामुळे आम्ही मटर पण आणलंय. तर आता पिंट्या पहिले साफ करून घेते. आणि हा बघा मामरूट, खूप मामरूट भरलाय.
हे सगळं बाहेर घालतच सगळं बाहेर घालत.
अरे हळद नको टाकायला.
पत्राचा डबा असल्यामुळे मामरूट चार साईडला लावायला लागतो, नाहीतर मग पूर्ण शेंगा जळून जातो. बस कर बस कर, नंतर चिकन भरतो मी.
पहिले शेंगा टाकायचा का पहिले मीठ टाकायचा?
अशी जागा पाहिजे.
मध्ये ठेवायचं, इकडे इकडे मामू टाकायचं, टाक तू.
म्हणजे कटलं
काय
झाला मग करपवला हवा. हात भडकवली आहे ना थंड आहे. थंडा पिवता नाही बोलले ना.
अरे हाय जिरा काय चिकन असेल
ही दोन आपली मेहनती माणसं पोपटी भरतात, बाजीगर आणि दर्शन.
आमची मी पण नंदन पाटील युवा संघ.
आणि आमचे युवा सेनेचे नंदन पाटील, शिवसेना प्रमुख. तर त्यांना पण आज बोलवलं आम्ही पार्टीसाठी. तर काका म्हणजे आमचा काका आहेत ते, त्यांना पण बोलवायचं पार्टीसाठी. ते पण आता मजा घेतील पार्टीची. पार्टी आपली जोरदार झाली पाहिजे. आणि त्याच्याबरोबर त्यांचे लाजतंय खूप जाम. तर आपली पहिली पोपटी भरून घेऊया आणि ते शेंगा भरल्या. तर थर्टी फर्स्टची मजा सर्वांना घ्यायला पाहिजे. आता माझी फॅमिली पूर्ण आहे तर मजा घेतोय, भरतोय.
अभय त्यांना बोलवायचं पण आज आजचा दिवस.
दाखव किती फोन केले नाही, किती फोनांवर फोना फिरवली, त्याच्यावर थांबलेलो दुपारपर्यंत.
अरे चल चिकन
तर मी मिठाला या
नाही मिठात थोडासा
इथं खाली टाकून काय वरती मीठ टाकताना तिथं खाली
वरती कशाला
तो कधी याला मॅचिंग झालाय, तो याला मॅचिंग नाही कधी करत.
अमृत आहे का दुसरा मिनिट का सगळा टाकला?
अरे हे नाही
म्हणजे आग पेटवणार आहोत. हा बघा डबा लावला इकडे, हा बघा डबा पलटी करून ठेवलेला. तर आता डबा पलटा करून ठेवला इथं. आता पिंट्या गेल्या लाकडा आणायला, ती लाकडा लावतो आम्ही.
इकडे आपला चालू केलाय हे त्यात बोल ऍक्च्युली मडका आणलेला पण पिंट्याने फोडला.
लाकडा लावतो.
पिंट्या तू बोल, मडका होता पण पिंट्याने फोडला असं बोल.
लावला असतं त्याला माफी. हे त्याच्यावर ठेव झाली तर चिकन ते कशाला उगाच फुकट घालवतं.
हो दोन मिनिटं थांब, दोन मिनिटं थांब.
घे चल घे, मी ठेवतो चल पुढे झाली.
पोपटी लावल्यावर त्याच्यावर ठेवशील, उभा तरी राहशील का इथं? पोपटी लावल्यावर धक लागेल त्याची.
तर ही बघा,
तोड तोड ती तोड.
नको तोड, नको तोड, नको तोड.
तोड, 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 तोड. अरे याच्यावर पेंडा कुठं राहील पिंट्या, बाहेर येईल सगळा.
बरोबर राहील पेंडा, काय टेन्शन नको पडेल.
परत याची टेक्निक आहे रे, तुला नाही समजत, लहान आहे.
काय टेक्निक नाही तुम्हाला, काय पेटल्यावर समजेल.
हे ठेवू ठेवू काय याच्यावर?
अरे नाही तोडला असं तर बरं झालं.
तर आता ही आपली झालेली आहे. आता पेंडा टाकतो याच्यावर.
होय, वाकल ती.
अजून एक पुढे
पेंडा आणलाय आपला पोपटीसाठी. एकच फाट राहिलाय.
चौराईत काय
इथे आपल्या समोर कोल्ड आहे पुढे आपल्या कोल्ड आहे.
अरे लावायला चौराईत काय?
थांब, टाइम जाईल जरा. तर लागू दे मसाला.
ए, थांब पेंडा टाकू दे पहिले.
तर आता पोपटी लावायला सुरुवात.
व्हिडिओ करायचे ते सगळा करायचा. व्हिडिओ पाहिजे ना, सगळा कर, सगळा पेंडा टाक, नंतर पण पेंडा
व्यवस्थित टाक, व्यवस्थित टाक.
आणि आता
ए लावायला दे त्याला. येडे आहेस काय?
आणि आता पिंट्या लावतोय. सुरुवात सुरुवात झालेली आहे पोपटीची.
पेंडा पेंडा टाक तिकडे पण पेंडा टाक. आणि आमचे मास्तर
थर्टी बसला, बाकी दिवस कधी भेटणारच नाही असा आमचा मास्तर.
हॅलो हॅलो घे, हॅलो हॅलो टाकू. वीस मिनिटं काढायचे, किती मिनिटं काय वाजले पण
आता ही बघा इकडनं बी पोपटी तर चालू झालेली आहे.
पेंडा पहिला ना भरून टाकायचं लागतं, नंतर मग हळूहळू वाफ नाही लागली.
आता आपण कोंबड्या भाजणार आहोत. दोन आपल्या तंदूर भाजायचे आहेत, तरी मॅरिनेट करत ठेवलेले आहेत. आता हे तो बघतील इकडे, आपण तिकडे जाऊ, म्हणजे आपण सगळं रेडी करू आणि खायला सुरुवात करू.
सगळा पण पेटू दे आतमध्ये. वाफ सगळी.
एक कटला आमचा.
काय देऊ आम्हाला?
एक कटला
टेस्ट सांग, टेस्ट सांग.
नाही अनमोल आणि अर्धा मी खाणार आहे.
एक पॅक घे, एक पॅक. हायब्रिड आहे तो, हायब्रिड आहे.
गुंडाल चल गुंडाल, लांब टाइमपास केला गुंडाल.
तर आमची पोपटी झालंय. पिंटे आता सर्व त्याचे कोजलं काढतोय साईडला, कोजलं काढतोय साईडला. एक पंचवीस मिनिटं आम्ही घेतलेत. तर आता बघू कशी झालंय पोपटी.
ए सागर शेठ ये, तू हे काढायला घे चिमटा घे, चिमटा काढ त्यातून, हे काढ मामूचा पाळा.
भाग्य, भार्गवी, सौम्या आणि सौमित्र पोपटी खायला तिघ जण बसलेत, कारण यांना जास्त आवडत नाही बोलला.
आणि हा सर मित्र, अरे बस बस.
तर हे बघा, चिकनचे पीस दिलेत आणि मटरची शेंगा दिल्यात. तर हे खातात. सौमित्र पण खातोय.
ये थंडी लागते तर घे घे.
आपली तंदुरी,
मेन तंदुरी मशीन लावलास का नाही? लाल नाही नाही
तो दगड टाकलाय का खालून वाप शिजणारच नाही ती.
आम्ही रॉकेट बनवणार.
त्याला मसाला कुठला भाऊ? म्हणूनच तो दाबलाय ना झाकण खालून.
तंदुरी मसाला मसाला तंदुरी मसाला.
लावलं दाबून राहतो हात नाही जात खाली खाली.
दीदी रॉकेट बनवू का आपण?
नाही नाही डबा तो मडका
तर आता ही कोंबडी आपली फॉईल पेपरने पॅक करायची आहे.
मला नाही मला येत, मला माहित आहे
आता बस दुपारीच लावली बाबा, आल्या आल्या पहिले
पण का
आता ठेवतोय.
खाशीच ब्लॉगची.
हे बघा,
दीदी काय बनवलं ते? काय
वाव,
दीदी चल आपण त्याला झेंडा लावतो तर मशीनला.
तंदुरी स्पेशल.
स्पेशल तंदुरी आपल्याला बनवायची आहे.
झेंडाच बनवलाय पण आपली तर कलरचा नाही ना, तसला कलर नाही आपल्या इथं.
एकच ठेवायला लागेल रे एकदा एका टायमाला.
त्याला आपण ते हे म्हणलं असता, आपण ग्रीन कलरचा करू.
आणि
जाऊ दे, ग्रीन कलरचा हा असला कलरचा झाला.
ए बाजू व्हिडिओ चालू, काम चालू आहे ना.
तर आपली कोंबडी रेडी झाले भाजायला. हे बघा,
ए
हे हलवलेलं दिसतंय.
नाही पण देतात फोडणी.
पहिला आपण भाजणार होती, बघा मस्त झालंय.
सौम्या तू हलवलीस ना हिला?
आता ही पण करून घ्यायची आहे. आणि मग तुम्हाला आता मी भेटतो डायरेक्ट. चूल आपली विझलेली आहे, ती ती पेटवायला लागेल आता, ती पेटवल्यावर भेटतो.
आपल्याला हे करायला लागेल, याच बनवायचं झेंडा, याचा आपण हे बनवायचं रॉकेट.
लाकड टाक आतमध्ये समोरची जायचं टाक आत.
आजची आपली कोंबडी आता शिजत ठेवली आपण, हे बघा.
ए तवा इकडं
आता हिला शिजवायची आहे आणि नंतर ती करू, कारण गरम गरम खायला बरी वाटेल. आता ही शिजवून घ्यायची आहे. आणि आता जास्त आग पेटवणार नाही, नॉर्मल आगीवर शिजवा.
काय ना का मातीन घेऊन
तर आता झाल्यावर दाखवतं कशी झालंय ती. आता मी आग लावून घेतो अजून त्याला, कारण अजून धग द्यायला पाहिजे.
खायला बिला या काय बोललाच नाही रे.
दर्शन पाटील खूप मेहनत करतात.
मला घे बाबा.
आणि बाजीगर पाटील तिकडे आणि आमचे सागर पाटील जरा असा गाण्यात बैलगाड्यामध्ये व्यस्त आहेत. आणि सौम्य पाटील काय करत कामं चालू, प्रत्येकात बिझी आहेत. बघा किती बिझी आहेत. तिकडे आमचे लाखाचे व्यवहार चालू आहेत, दिसत नाही तुम्हाला. हा, हे आता काय व्यवहार चालू आहे, थर्टी फर्स्टच्या आधीचे व्यवहार चालू आहेत. आणि मी तुला एंड करते हो म्हणून.
खा भार भार्गवी खा.
कुठे
एक कोण एक कोणाचे कोणाचे
थंड लगेच.
आतमध्ये गरम असेल.
बाबू?
कोंबडी भाजलेली पूर्ण पूर्ण गरम आहे.
हा, आतमधला गरम आहे, आतमधला गरम आहे.
दीदीला दे. दीदी तू दीदी आहे का तू दादा आहे? कोण आहे?
शिजलीन काय बघ, फाडू नको पहिले.
एक नंबर शिजले मित्रांनो.
तुम्ही तुला आहे आणि दीदी
पाहिजे.
वा,
झोपतोय झोपतोय.
नाही अजून
शिजली ना?
आम्हाला जाता
तर आपली कोंबडी एक नंबर शिजली ही बघा.
कटलं काढते, कटलं करपतील.
आणि
थोडं
टेस्ट पण एक नंबर मित्रांनो लागतंय.
कटलं काढ, कटलं करपतील.
मीठ टाकू थोडा.
तर एक नंबर व्हिडिओ टेस्ट झाले, तंदुरी भाजले त्याची. तर मित्रांनो आता आम्ही खायला सर्वांना सुरुवात करतो. मित्रांनो व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू एक अशीच नवीन व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत जय महाराष्ट्र.